मित्रांनो, ही आहे आमची पूर्णतः वाढ झालेला हा गहू तुम्ही बघू शकता. विषमुक्त शेतीचा प्रयोग आम्ही या ठिकाणी केलेला आहे शेतामध्ये आणि नक्कीच तुम्हाला आवडेल बघायला. तुम्ही बघू शकता हे दृश्य. आता आम्ही या ठिकाणी पाणी देत आहोत आणि गव्हाची वाढ कशा प्रकारे झाली ते तुम्ही बघू शकता. छान आणि सुंदर वाढलेला हा गहू आहे. आम्ही लाईव्ह या ठिकाणी तुमच्यासमोर आलेला आहे. मित्रांनो, याला कुठलंही रासायनिक खत आम्ही याला वापरलेलं नाही आहे. आणि इथं पक्ष्यांचा आवाज तुम्ही बघू शकता. अतिशय नॅचरल पद्धतीने वाढवलेला हा गहू आहे. आणि आज रासायनिक खतं, कीटकनाशकं, पेस्टिसाईड यांचा जो मानवी आरोग्यावर दुष्परिणाम होत आहे तो न व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. आणि कमीत कमी शेतकऱ्यांनी तरी समजून घ्यावं की त्याशिवाय पीक येतं. मग आता हे पीक कसं आलं, तर याला आम्ही शेण, गोमूत्र, डाळीचं पीठ आणि इतर ज्या काही गोष्टी आहेत त्यापासून आम्ही जीवामृत बनवलं आणि ते त्याला 2 वेळा दिलं. बघा, याची जी क्वालिटी आहे आपल्यासमोर आहे. उत्कृष्ट वाढलेला हा गहू आहे. तुम्ही याचं निरीक्षण करू शकता. याला जे वंबे आले आहेत ते तुम्ही बघू शकता. तर <clears throat> मित्रांनो, अशा रीतीनं जर आपण कमीत कमी रासायनिक खतांचा वापर आणि कीटकनाशकांचा वापर जर कमी केला तर आपल्याला अनेक आजारांपासून संरक्षण मिळू शकतो. शेवटी उत्पादन वाढेल, परंतु आपलं जे जीवन आहे ते अनमोल आहे, नाही का? ते काही पुन्हा पुन्हा मिळत नाही. म्हणून आपण सुद्धा या गोष्टीपासून काय शिकलं पाहिजे, तर एकच की मी विषमुक्त कसं बनवेल अन्न, आणि विषमुक्त अन्न बनवण्यापासून काय होईल तर आपलं आरोग्य सुधारेल. आपण डॉक्टरकडे जेव्हा जातो तेव्हा विविध प्रकारच्या तपासण्या केल्या जातात, विविध प्रकारच्या औषधं लिहून दिल्या जातात आणि त्या एका व्यवस्थेला आपल्याला बळी पडावं लागतं. ते ना व्हावं यासाठी काय करावं लागेल, एकतर आपला आहार चांगला पाहिजे, तसंच आपण योग प्राणायाम आपण केलं पाहिजे.
तरच आपण म्हणजे एक यशस्वीरित्या शेतकरी म्हणून जगू शकू. नाही तर या यंत्रणेत आपण शेतकरी म्हणून भरडले जातो आहे. कारण आजही गव्हाला अतिशय कमी भाव आहे, जे नसल्याबरोबरच आहे. गव्हाचं पीक शेतकरी का टाळत आहे? तर आज रेशनमध्ये फुकट गहू वाटले जातात. मग काही बाकीच्या गोष्टी करायची त्याला गरज नाही आहे. एकतर उत्पादन खर्च अपरिमित वाढला आहे. मग गव्हाच्या जी शेती आहे त्या शेतीमध्ये असं काही फारसं उत्पादन येत नाही, परंतु उत्पादन खर्च काही कमी होत नाही. मग त्याला रासायनिक खतं असो, पाणी देणं असो, कीटकनाशकांचा वापर म्हणा, हे सगळं करावंच लागतं. कारण शेती आता बिनभरवशाची झाली, त्यामध्ये नैसर्गिक साथसुद्धा त्याला मिळत नाही. मग अशा वेळेला हा शेतकरी एकूणच भरडला गेला आहे. मग त्याला तसा जर विचार केला तर त्याला बाकीच्या गोष्टींची पण त्याला जोड आहे. म्हणजे ज्या वेळेला गहू साधारण 72-75 साली आपण रेकॉर्डून बघितलं तर गव्हाला साधारण 200 रुपये क्विंटल भाव होता. आजही गहू साधारण 2200 ते 2300 रुपये क्विंटलनी जातो. किती प्रमाणात भाववाढ झाली हो, नाही का? म्हणजे एकूण जर विचार केला तर आज ती भाव 10 पटसुद्धा नाही. आणि आज अनेक गोष्टींचे जे भाव आहे ते गगनाला भिडले. मग अशामध्ये शेतकऱ्यांनी काय करावं? तर मी तर म्हणेन काही करू नका बाबांनो फारसं. आपल्या स्वतःपुरते 2 क्विंटल 4 क्विंटल जेवढे लागते ते सेंद्रिय पद्धतीने पिकवा. तर त्याला काय लागेल? तर त्याला काय नाही, एक 10 किलो गाईचं शेण लागेल, ते मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवेल वाटल्यास. आणि गोमूत्र एक 2-3 लिटर, त्यामध्ये थोडं बेसन पीठ टाकायचं आहे, गूळ टाकायचा आहे 1 किलो. आणि ज्या ठिकाणी पालापाचोळा आहे, जी माती वापरलेली नाही अशी झाडाखालची तुम्ही माती घ्या आणि ती 1-2-1 किलो टाका, ज्याद्वारे तुमचे जीवाणू वाढतील. आणि आता तुम्हाला जे समोर पीक दिसतंय फक्त आणि फक्त याचाच वापर केलेला आहे, कुठलाही रासायनिक खत या ठिकाणी वापरलेलं नाही. तुम्ही क्वालिटी बघू शकता, तुम्ही स्वतः <clears throat> या ठिकाणी अंदाज करू शकता. अशा रीतीने आम्ही हा गहू पिकवलेला आहे, अतिशय सुंदर आहे. आता या ठिकाणी पाणी देण्याचं, शेवटचं पाणी द्यायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही <clears throat> लाईव्ह राहा, मी एक बार देतो आहे, म्हणजे शेताला आता या ठिकाणी त्या ठिकाणी पाणी देत आहे, त्यामुळे तुम्हाला थोडं इंटरप्ट करतो आणि हे लाईव्ह प्रक्षेपण पुन्हा चालू ठेवतो. तर मित्रांनो, या ठिकाणी बारा देऊन झालेलं आहे आणि आता पुन्हा एकदा तुमचं या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी सांगत होतो की खूप करू नका, थोडीच शेती करा, परंतु ज्याद्वारे आपण कमीत कमी रसायनांचा वापर करू शकू अशी शेती करा. आता ही समृद्ध शेती म्हणू शकतो मी, विषमुक्त आहे, खायलाही चांगलं वाटतं आणि कुठल्या आजारालाही माणूस बळी पडत नाही. त्यामुळं समजा यातून उत्पादन कमी होत असेल चालेल, परंतु मी आजारी तर पडत नाही. मग डॉक्टरकडे जाऊन जो काही हजारो रुपयांचा खर्च आहे तो तर कमी झाला तरी याच्यात भरपूर काही मिळवलं असं मी म्हणू शकेल. म्हणून स्वतःपुरती तरी सेंद्रिय शेती करा असंच मी सांगेल. आणि याला कुठलीही फवारणी पण केलेली नाही, आपल्यासमोर आहे हे पीक, तुम्ही बघू शकता चौबाजूनी पसरलेला हा गहू आहे. या ठिकाणी या वंब्या तुम्ही बघू शकता, याच्या अतिशय सुंदररित्या वाढलेल्या आहे या वंब्या आहे. आणि हा आमचा सेंद्रिय शेतीचा प्रयोग आहे. तुम्ही कॉमेंट करा, तुम्हाला मी आता जीवामृत जे बनवलं आहे आम्ही 2 ड्रममध्ये ते तुम्हाला दाखवण्यासाठी चाललो आहे. आणि तुम्ही कॉमेंट जर केली का तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय तर आम्हाला पण कळेल. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते प्रश्न पण तुम्ही विचारू शकता. तर त्यासाठीच मी लाईव्ह या ठिकाणी आलेलो आहे. जर मनामध्ये काही प्रश्न असतील तुमच्या नक्की विचारा की शेती होते का, तर नक्की होते. आणि आम्ही पूर्ण या शेतामध्ये, हे कांद्याचं शेत आहे इकडचं, त्याच्यावरती आता थोडासा रोगाचा प्रादुर्भाव आहे, पण असू द्या, आम्ही त्याला नॅचरलीच वाढवायचा प्रयत्न करत आहोत. आणि हे पुन्हा एकदा गहू आपण पाहत आहे. तर प्रेक्षक हो, तुम्ही जोडलेले आहात, तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघत आहे. आता मी तुम्हाला दाखवत आहे या ठिकाणी जीवामृत जे बनवलं आहे, याला जे टाकलं आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. तुम्ही नक्कीच याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. म्हणजे एक प्रकारे आरामात तुम्ही या ठिकाणी आपण आलेलो आहे. हे जे टिपाड आहे याच्यामध्ये आम्ही जीवामृत बनवलेलं आहे आणि आपल्या समोर आहे. आम्ही ते ही जी बादली आहे त्या बादलीने आम्ही जीवामृत पूर्णपणे गावाला दिलेलं आहे. आता हे बघा, हे जीवामृत आहे, पूर्ण रेडी झालेलं आहे. असं सुंदररित्या आम्ही ते बादलीनं प्रत्येक वेळेला दिलं आहे. आता तुम्ही बघू शकता याची जी क्वालिटी आहे, ही जीवामृतची क्वालिटी आहे. तुम्ही आपल्यासमोर आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदररित्या आम्ही हे 2 ड्रममध्ये तयार केलं आणि तेच फक्त या पिकाला दिलेलं आहे. तर मित्रांनो, आहे याच्यामध्ये रोग नाही असं नाही आहे, याच्यावरती काळा मावा पण थोड्याफार प्रमाणात आहे, या इथं तुम्हाला दिसू शकतो. परंतु आम्ही तो थोडंसं निसर्गाच्या भरोश्यावर सोडलं आहे. याच्यामध्ये जे ढोलकीडा आहे तो या माव्याला खातो, हा काळा मावा जरी असला तर अशा रीतीने. आणि थोडाफार बाकीचे काही कीटक आहे त्यांचा पण थोडाफार प्रादुर्भाव आहे, पण तरी एकूण पाहता हे जे काही गव्हाचं पीक आहे हे उत्तमच आहे असं म्हणू शकतो. आणि तुम्ही बघू शकता, तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कळवा. आता हा छानपैकी याच्यामध्ये आहे, म्हणजे हे शेवटचं जवळजवळ पाणी, याच्यानंतर एखादं पाणी मिळालं तर ठीकच आहे, नाहीतरी गहू येऊ शकतो. तर असं जे उत्पादन आहे. तर मित्रांनो, हा <clears throat> प्रयोग आम्ही सातत्याने 4-5 वर्षापासून करतो आहे. तिसऱ्यांदा गहू आलेला आहे आणि सुंदर आम्हाला याच्यामध्ये उत्पादन होत आहे. आम्हाला एकूण 14 क्विंटल मागच्या वेळेला उत्पादन आलं होतं. आताही 5-6 क्विंटलपर्यंत येण्याची अपेक्षा आम्ही करतोय. जास्त नाही आहे, कारण आता हे जे 10-15 पांडच गहू केलेला आहे, म्हणजे 10-15 गुंठे म्हणू शकता तुमच्या याच्यामध्ये. तर अशी नैसर्गिक शेती करायचा आमचा विचार आहे. याच्यामध्ये आता इथं जवळच आता आपण आलोय, तर हा लसूण आहे, यालासुद्धा आपण सेंद्रिय पद्धतीने वाढवलेलं आहे. हे धन आहे, हे धने आहे, हे पण बघा धन रेडी झालेले आहे आणि कुठलाही त्याच्यावरती फवारणी न करता थोडाफार रोगाचा प्रादुर्भाव होतो, परंतु आपण जे खाणार आहे ते आपल्याला विषमुक्त अन्न मिळतंय. म्हणूनच आपण जी टायटल दिली आहे ना, विषमुक्त गव्हाची शेती, तर आमची जी शेती आहे ती पूर्णपणे विषमुक्त आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याचा साईड इफेक्ट आम्हाला इतका चांगला झाला आहे की आम्हाला जे खायला मिळतं आहे ना ते गोड आणि त्याची चव अशी वेगळीच आहे. तर प्रेक्षक हो, तुमच्या कॉमेंट आम्हाला कळत नाही आहे, तुम्ही बोला, तुमच्या काही कॉमेंट असतील तर. असा सुंदर वाऱ्यावर लहरणारा गहू आहे, तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की आम्हाला कळवा.
आजची ही गरज आहे असं मी समजतो. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही कुठून बघताय त्या कॉमेंटद्वारे आम्हाला काही कळलं नाही, परंतु आमचा हा गहू आम्ही केला आहे आणि सातत्याने आमचा हा प्रयोग आम्ही करत आहे. कमीत कमी आता इतरांना या गोष्टीचं महत्त्व ना कळो, पण शेतकऱ्याने तरी त्याचं महत्त्व कळून घेतलं पाहिजे. कारण बिचारा ज्या वेळेला डॉक्टरकडे जातो त्याकडे एवढे पैसे नसतात आणि अक्षरशः त्याची लूटमार होते. तर कमीत कमी त्यांनी तरी आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे. त्यांनी जर विषमुक्त शेती केली तर कमीत कमी तो नक्की आजारी होणार नाही. याचं उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. कारण डॉक्टरांकडे जाणे जवळजवळ 90% कमी झालं आहे. नाहीतर अगोदर ज्यावेळेला मी बाहेर होतो तर काही ना काही कारणाने सारखं आजारी पडणं होतं. आता मात्र तो विषय फार कमी झाला आहे. म्हणजे नक्कीच एक तर हवा पाणी चांगलं आहे इथलं आणि आपण जे अन्न खातो त्याचा पण आपल्या शरीरावरती नक्कीच परिणाम पडतो. तर मित्रांनो, आजच्या या दिवशी एवढंच. धन्यवाद. तुम्ही सर्वजण हे प्रक्षेपण बघताय त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.